नमस्कार मित्रांनो, Muramba या मालिकेच्या नवीन promo मध्ये बघायला भेटतंय की आता मात्र इकडे रेवा फार तयारीच्या मूडमध्ये असते, कारण अक्षयचा एक नवीन मित्र घरी येणार असतो आणि तो अक्षयचा थोडासा खास असतो असं अक्षयने घरी सांगितलेलं असतं. त्यामुळे ती मात्र उड्या मारतच तयारी करत असते. ती बोलत असते की अक्षयचा मित्र येणार आहे, त्याची सर्व तयारी फक्त आणि फक्त मीच करणार. त्यानंतर मात्र अक्षयचा मित्र म्हणजेच अथर्व घरामध्ये येतो. तो घरात आल्यानंतर मात्र इकडे फार भयंकर असा धिंगाणा होतो. त्याची नजर जी आहे ती रेवावरती जाते. रेवाच्या हातामध्ये कपचा ट्रे असतो आणि तो कपचा ट्रे थरथरू लागतो. त्यानंतर अथर्व बोलतो की बाई तुमचा तोल जातोय, थोडंसं सांभाळा. त्यानंतर मात्र रेवा काही एक बोलत नाही. तर मित्रांनो, अक्षयने मात्र त्याचा डाव साधलेला आहे. अक्षय बोलत असतो की मी मात्र चांगलाच डाव खेळलोय रेवा. तर येणाऱ्या भागामध्ये पुढे नक्की काय होईल हे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओला लाईक करायला देखील विसरू नका. धन्यवाद.